सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा माजी अध्यक्ष माननीय अरूण उर्फ बाळासाहेब कुलकर्णी दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूराव माळी, विसापूर. आज दिनांक 30 डिसेंबर 2024. आज सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष माननीय अरूण उर्फ बाळासाहेब कुलकर्णी दादा यांचा वाढदिवस. कुलकर्णी दादा प्रसन्न व्यक्तिमत्व, अजातशत्रू, मनमिळाऊ, पण अन्यायाविरुद्ध पेटून उठणे या स्वभावामुळे त्यांना अखंड महाराष्ट्र ओळखतो. कुलकर्णी दादा यांनी तासगाव तालुका फळे फुले विक्री संघ याची स्थापना केली, तसेच ऊस झोन बंदी उठवली आणि शेतकऱ्यांसाठी शेकडो आंदोलन केली. अन्यायाविरुद्ध आंदोलन करताना चाबूक हंटर फोड हे आंदोलन त्यांनी केले. शेतकऱ्यांसाठी त्यांनी गणेश नागरी पतसंस्था या संस्थेची निर्मिती केली. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी.